नमस्कार माझ्या सुंदर आयांनो, तुम्ही न्यू मॉम्स झालेले आहेत, त्यामुळे तुमचं कॉंग्रॅच्युलेशन्स. आज आपण डिलिव्हरी नंतर postnatal yoga बघणार आहोत. डिलिव्हरी नंतर शरीर खूप सैल झालेलं असतं आणि तुम्हाला पाठदुखी, कंबरदुखी या सर्व वेदना सतत होत असतात. म्हणून आज तुम्हाला मी डिलिव्हरी नंतर कोणता योगा करायचा, योगा कधी करू सुरू करायचा याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे आणि एक प्राणायाम सांगणार आहे शेवटी, की जो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर subscribe for my channel आणि प्रेस व्हिडिओ बेल आयकॉन माझ्या पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तर चला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे डिलिव्हरी नंतर शरीर पूर्ण रिकवर व्हायला वेळ लागतो. त्यामुळे तुमचं जर नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल तर तुम्हाला योगा चार ते सहा आठवड्यानंतर किंवा पंचेचाळीस दिवसांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच सुरू करायचं आहे. आणि जर तुमचं सी सेक्शन झालं असेल तर तुम्हाला योगा सुरू करताना दहा ते बारा आठवड्यांनी सुरू करायचं आहे, म्हणजे जवळजवळ तीन ते चार महिन्यांनी, कारण सी सेक्शनमुळे जी जखम झालेली असते ती पूर्ण बरी होणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरीराचा ऐका. जर तुम्हाला खूप थकल्यासारखं वाटत असेल तर तिथेच योगा बंद करा, थांबवा, जरा विश्रांती घ्या. योगा करताना जर कोणता अवयव, शरीर जर दुखलं तर शरीराचा ऐका आणि तिथे देखील तुम्ही थांबा. आणि अजून एक महत्त्वाचं, पुन्हा पुन्हा मी तेच सांगते की जर तुम्हाला योगा सुरू करायचा असेल डिलिव्हरी नंतर तर सगळ्यात अगोदर डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्याचनुसारच योगा सुरू करा. तर आज आपण अगदी सौम्य सुरुवातीची योगासनं पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण दीर्घ श्वसन करणार आहोत. दीर्घ श्वसनाचे खूप सारे फायदे आहेत. तुम्हाला दीर्घ श्वसनाबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल तर माझी ही व्हिडिओ नक्की बघा, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. दीर्घ श्वसनामुळे शरीरात ऑक्सिजन पातळी वाढते. आपल्याला जर थकवा जाणवत असेल तर आपण रिलॅक्स होतो आणि मन शांत होण्यास मदत होते. तर मग बघा, दीर्घ श्वसनासाठी तुम्ही छान मॅटवर बसा आणि जर तुम्हाला मॅटवर बसणं जमत नसेल तर तुम्ही सोफ्यावर, अगदी बाळाच्या जवळ बेडवर देखील बसू शकता. तर दीर्घ श्वसनासाठी बघा या पद्धतीने आपल्याला श्वास घ्यायचा आहे. श्वास घेताना तुमचं पोट असं वर येणार आहे आणि श्वास सोडताना पोट खाली जाणार आहे. या पद्धतीनं आपल्याला सराव करायचा आहे. तर बघा, आपल्याला ज्ञान मुद्रेत बसायचं आहे. डोळे बंद, पाठ ताठ, मान सरळ. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा.
पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. एकदा करूया. हळूच डोळे उघडायचे आहेत. आपण आता पाच वेळा दीर्घ श्वसन केलेलं आहे. तुम्ही हा कालावधी वाढवत नेऊन दहा ते पंधरा वेळा छानपैकी दीर्घ श्वसन करायचं आहे. आता आपण करणार आहोत कॅट काऊ स्ट्रेच, मार्जारी आसन. स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आसन आहे हे. पाठदुखीला आराम मिळतो, तसेच पाठीच्या कणांना ताणले जाऊन त्यामुळे ते देखील लवचिक होतात. तसेच आपण बाळाला घेऊन सतत असतो, त्याच्यामुळे आपली कंबर देखील प्रचंड दुखत असते. मग कमरेच्या स्नायूंना देखील ताण मिळतो, पोटांच्या स्नायूंना देखील ताण मिळून पोटाची आणि कमरेची कार्यक्षमता वाढते. तर मग बघा, कॅट काऊ पोज करताना अगदी आरामात तुम्हाला या पद्धतीने दोन्ही गुडघे वर आणि दोन्ही हात या पद्धतीने समोर ठेवायचे आहेत. या पद्धतीने राहायचं आहे. मान सरळ, अगदी शांत आणि सावकाश हालचाल करायची आहे, अजिबात गडबड करायची नाही. श्वास घेत आपल्याला या पद्धतीने खाली जायचं आहे. माझ्याकडे लक्ष द्या. आणि श्वास सोडत आपल्याला कंबर आणि पाठ वर घ्यायची आहे. या पद्धतीने आपल्याला पाच वेळा करायचं आहे. माझ्यासोबत तुम्ही देखील करा. श्वास घ्या आणि मान वर, होल्ड. एक, दोन, तीन, चार, पाच. सोडा. मान हळूहळू खाली आणि पाठ वर. या पद्धतीने इथे देखील होल्ड करायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. पुन्हा एकदा करूया. श्वास घ्या, होल्ड. एक, दोन, तीन, चार, पाच. पुन्हा श्वास सोडत हळूहळू मान खाली आणि त्याच वेळी कंबर पाठ वर. या पद्धतीनं श्वासावर व्यवस्थित लक्ष ठेवायचं आहे. पुन्हा एकदा करा. श्वास सोडा. बघा, तुमच्या पाठीला ताण मिळत आहे, त्यामुळे खूप छान वाटतं. पुन्हा एकदा या पद्धतीने आपल्याला हा स्ट्रेच हळूहळू पाच पासून दहा पर्यंत वाढवत न्यायचा आहे. आता आपण करणार आहोत बटरफ्लाय पोज, बद्ध कोणासन. खूप महत्त्वपूर्ण आसन आहे हे. हे आसन आपल्याला शरीरासाठी अत्यंत उपयोगी आहे. आपल्या जर P C O S, P C O डीचे जे प्रॉब्लेम असतात ते देखील या आसनामुळे कमी होतात. तसेच स्त्रियांना डिलिव्हरी नंतर जे पेल्विकच्या ठिकाणी जे काही प्रॉब्लेम होतात, स्नायूंचा प्रॉब्लेम होतो, तो देखील कव्हर होण्यास मदत होते. फक्त हे आसन करताना एकच लक्षात घ्या, तुम्हाला जर या ठिकाणी जास्त ताण जाणवत असेल किंवा टाके वगैरे असतील तर मात्र तुम्हाला हे आसन टाळायचं आहे. नंतर हळूहळू योग्य पद्धतीने करायचं आहे. बघा, या पद्धतीने पाय जवळ घ्यायचे आहेत. जास्त ताणलं जात नसेल तर जेवढं होतंय तेवढं घ्यायचं आहे. या पद्धतीने हळूच जवळ घ्यायचं आहे. दोन्ही हात या पद्धतीने एकमेकांमध्ये गुंफून या पद्धतीने ठेवून हळूहळू हे बटरफ्लाय पोज करायचे आहे. बघा, ही पोज केल्यामुळे पेल्विक भागाला ताण येतो आणि तेथील कार्य सुधारण्यास मदत होते. आपल्याला पूर्ण शांत आणि बरं वाटतं. या पद्धतीने तुम्हाला शक्य असेल तेवढं आणि जमेल तेवढं एक ते दोन मिनिट हे आसन तुम्हाला करायचं आहे. त्याला बटरफ्लाय पोज असं म्हणतात. स्त्रियांसाठी हे खूप फायदेशीर आहे. फक्त आपण आपली काळजी घ्यायची आहे, कारण आपली डिलिव्हरी झालेली आहे आणि ती रिकव्हर करताना मात्र आपल्याला शरीराला कोणताही त्रास द्यायचा नाही. त्यानंतर हळूच आपल्याला हे आसन सोडायचं आहे. बघा, या पद्धतीने. आता आपण करणार आहोत पेल्विक टिल्ट. पेल्विक टिल्टमुळे काय होतं, कमरेमुळे जो तुम्हाला सतत कंबर दुखत असते ते सुधारण्यास मदत होते आणि तसेच ब्लॅडरमध्ये जो कंट्रोल हे झालेला असतो, प्रॉब्लेम झालेला असतो, तो देखील कंट्रोल होण्यास मदत होतो आणि युरिनरी लिकेजला देखील लाभदायी असतं. ते या पद्धतीनं बघा, आपल्याला आरामात शांतपणे झोपायचं आहे. सगळ्या हालचाली या संथाने सावकाश करायच्या आहेत. त्यानंतर दोन्ही पाय या पद्धतीने बैठकीजवळ घ्यायचे आहे आणि फक्त श्वास घेताना थोडीशी कंबर उचलायची आहे आणि श्वास सोडताना कंबर पुन्हा जमिनीवर ठेवायची आहे. या पद्धतीने हात तुम्ही ठेवू शकता. बघा, श्वास घ्या आणि या ठिकाणी हे बघा थोडीशीच कंबर उचललेली आहे आणि श्वास सोडताना कंबर सैल सोडायची आहे. आपण हे पाच वेळा करणार आहोत, त्यामुळे पेल्विक टिल्ट मजबूत होतं. बघा, श्वास घ्या आणि सोडा.
पुन्हा श्वास घ्या, कंबर थोडी उचला आणि सोडा. पुन्हा श्वास घ्या आणि सोडा. सर्व आसनं करताना आपल्याला श्वासावर व्यवस्थित लक्ष ठेवायचं आहे. श्वास घ्या आणि सोडा. यामध्येच आपण ब्रिज पोज करणार आहोत, सेतुबंधासन. दोन्ही हात बाजूला, पाय या पद्धतीनेच बैठकीजवळ. आणि आता श्वास घेताना कंबर तुम्हाला शक्य होईल तेवढी वर उचलायची आहे. बघा, श्वास घ्या आणि कंबर हलकेच वर उचला या पद्धतीने. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढंच उचलायचं आहे. पोटावर ताण जाणवत असेल तर पुन्हा हळूच खाली यायचं आहे या पद्धतीने. आपण पुन्हा एकदा करणार आहोत. श्वास घेत कंबर वर या पद्धतीनं तुम्हाला शक्य होईल तेवढं होल्ड करायचं आहे. एक, दोन, तीन आणि श्वास सोडत कंबर हळूहळू खाली. पुन्हा एकदा ब्रिज पोजमुळे देखील बघा पाठीवर कमरेवर ताण येतात आणि आपल्याला आरामदायी वाटतं. तसेच पोटावर देखील जी पोटाची सैल झालेली कातडी असते ती देखील पोट टाईट होण्यामध्ये हे आसन खूप महत्त्वाचं आहे. बघा या पद्धतीने सगळ्या गोष्टी आपल्याला आरामात आणि हळूवार करायच्या आहेत. आता आपण चाइल्ड पोज म्हणजे बालासन करणार आहोत. बालासन हे शरीर रिलॅक्स करण्यासाठी अतिशय छान असं आसन आहे. यामध्ये आपल्याला आपण देखील आईच्या गर्भात असल्यासारखं वाटतं आणि त्यामुळे आपण रिलॅक्स राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे युटरस टोनिंगसाठी हे आसन खूप महत्त्वाचं आहे. बघा या पद्धतीने आपल्याला या पद्धतीने दोन्ही पाय फोल्ड करून बसायचं आहे. दोन्ही पायांमध्ये एक ते दीड फुटाचं व्यवस्थित अंतर घ्यायचं आहे. अगेन आपल्याला पुढे वाकायचं आहे, त्यामुळे वाकताना जर आपल्या या ठिकाणी पोटावर जास्त स्ट्रेच येऊन जर पोट दुखत असेल तर मग करायचं नाहीये, नाहीतर हळूहळू आपल्याला हात या पद्धतीने पुढे घ्यायचा आहे. हळूहळू अगदी जायचं आहे आणि छान मान या पद्धतीने जमिनीला लावायची आहे आणि रिलॅक्स राहायचं आहे. खूप छान वाटतं आपल्याला. कमरेवर जो ताण येतो तिथे देखील आपल्याला रिलॅक्स वाटतं, मन शांत होतं.
खूप आरामदायी वाटतं. अगदी आरामात तुम्हाला शक्य होईल तेवढा वेळ या आसनामध्ये राहायचं आहे. डिलिव्हरी नंतर जी अनॅक्झिटी आलेली असते ती देखील कमी होण्यास मदत होते. त्यानंतर श्वास घेत हळूहळू वर यायचं आहे. आता आपण सर्वात महत्त्वाचं आणि सगळ्यांना आवडणारा असं आसन करणार आहोत, ते म्हणजे शवासन. शवासनामुळे देखील शरीर रिलॅक्स होतं, मन शांत होतं. हळूच आपल्याला एका कुशीवर येऊन हळूच झोपायचं आहे या पद्धतीने. नंतर पाठीवर यायचं आहे. दोन्ही पायांमध्ये एक ते दीड फूट अंतर. जे हात आहेत ते शरीरापासून दूर. मान आपल्या सोयीस्कररित्या डावीकडे किंवा उजवीकडे वळलेली. सर्व शरीर शिथिल करा. आरामात आपल्या श्वासावर लक्ष ठेवायचं आहे. श्वास घेतोय, श्वास सोडतोय. सर्व शरीर रिलॅक्स. याबरोबर आपल्या मनात देखील खूप छान भावना ठेवायच्या आहेत. आई होण्याचा हा सुंदर प्रवास तुम्हाला छान आणि आनंदाने घालवायचा आहे. माझं मन, शरीर मजबूत होत आहे असं फील करायचं आहे. शांत राहायचं आहे. हळूहळू आपला श्वास बंद होत आहे. सावधान, आपण आसन सोडणार आहोत. मान सरळ. त्यानंतर दोन्ही पाय जवळ, हात जवळ आणि हलकेच आपण अगदी डाव्या किंवा उजव्या कुशीवर येऊन हळू बसायचं आहे. आता आपण करणार आहोत भ्रामरी प्राणायाम. भ्रामरी प्राणायाम हा अतिशय महत्त्वपूर्ण प्राणायाम आहे. जर आपल्याला शांत झोप लागत नसेल, सतत मनात चिडचिड, ताण असेल तर हे ताण, टेन्शन्स भ्रामरी प्राणायामाने दूर होतात. आपल्याला शांत आणि गाढ झोप लागते. आपण झोपण्यापूर्वी जर हे प्राणायाम केलं तर तुम्हाला नक्कीच खूप जास्त फायदा होईल. ट्राय करायचा आहे. मग भ्रामरी म्हणजे काय, तर आपल्याला मधमाशीसारखा मचा आवाज गुंजन करायचा आहे. या पद्धतीने आधी दोन्ही हातांनी या अंगठ्यांनी या पद्धतीने कान बंद करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर या पद्धतीने ही बोटं चेहऱ्यावर सेट करायची आहे आणि साधेपणाने श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडताना मात्र मचा आवाज करत श्वास सोडायचा आहे. बघा या पद्धतीनं श्वास घ्या आणि श्वास सोडताना मचा आवाज करत श्वास सोडायचा आहे या पद्धतीने.
या म मुळे जे व्हायब्रेशन्स होत आहेत ते आपल्या मेंदूवर आणि आपल्यावर खूप छान परिणाम करतात. आपण हे पाच वेळा करणार आहोत. माझ्यासोबत करा. श्वास घ्या, श्वास सोडा. श्वास घ्या, पुन्हा एकदा श्वास सोडा. श्वास घ्या, सोडा. पुन्हा एकदा श्वास घ्या आणि सोडा. रिलॅक्स. थोडा वेळ शांत बसायचा आहे. आपल्या शरीरात, मनात जे काही बदल होत आहेत त्याचा अनुभव घ्यायचा आहे आणि खूप छान पॉझिटिव्ह सकारात्मक विचार करायचा आहे. सो माझ्या ब्युटिफुल न्यू मॉम्स, लक्षात ठेवा, आपल्याला या नवीन प्रवासात शरीराला रिकवर व्हायला वेळ द्या. तुमच्या शांततेसाठी, तुमच्या बाळासाठी आणि तुमची ताकद वाढवण्यासाठी हा जेंटल योगा रोज करा. तुम्हाला काय अनुभव आले मला नक्कीच शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.